वातावरण झाले चासमध्ये खतरनाक. नाथ नाथ धुळा, जळगाव धुळा, खतरनाक. गणपतीची थीम पाहत असते एकदम मंदिरासारखी आहे की नाही? ते टाईप गणपती डोंगर आहे का काय आहे? कसला डोंगर दिसत राहिला एखाद्या चित्रावणी दिसत राहिले का चित्रावणी? कमेंट करून सांग. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन दिवसाच्या खूप दिवसांनी नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला साईडचं वातावरण पाहून वाटलंच असेल, बरोबर आहे का? खरं सांगायचं, तुम्हाला वाटलंच असेल की आज आपण कुठंतरी दौऱ्यावर चाललोय शंभर टक्के. त्याच्यामुळेच व्हिडिओ चालू झालाय, बरोबर आहे की नाही? आपले सगळ्या दौऱ्याचेच व्हिडिओ असते, तुम्हाला तर माहिती. तर आपण चाललो दादा पुण्याला, थोडं काम आहे आपलं. आता मी ठरवलंय बरं का, तसं तर होतंय का नाही सांगता येत नाही, पण डेली आपण व्लॉग टाकत जाऊ, लाईफस्टाईल व्लॉग. पण ते ठरवलेलं काय होत नाही, कारण की कामच एवढं आहे, त्याच्यामुळं व्हिडिओला आणि कॉन्टेंट पण काही काही वेळेस नसतो, मग असं वाटतं व्हिडिओ करायचं का नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ होत नाही. पण तुम्ही जर या व्लॉगला जर चांगलं भरपूर प्रेम दिलं तर आपण नक्की डेली व्हिडिओ पण सुरू करू, बरोबर का नाही? यावेळेस शंभर टक्के करू, टेन्शन न घेऊ. तर बघा, आता वाजलेत सव्वा सहा सकाळची आणि दिवस उगवलाय. क्लायमेट एकदम जबरदस्त आहे, एकदम असं धुकं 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 झालेलं आहे. पाऊस काय आलेला नाही सकाळी, त्याच्यामुळे काय एवढं असं धुक्याचं वातावरण नाही, नाही तर असं जबरदस्त धुकं वातावरण असतं. अरा रा खतरनाक धुकं असं खतरनाक. तर आता तुम्हाला हे मंदिर दाखवलं का मी? बघा, पूर्ण साफसफाई करून आता एकदम नंबर वन मंदिर झालेलं आहे आपलं.
मित्रांनो सात वाजत आले तर अजून मी केडगाव मध्येच आहे. मग बघा आता किती भरपूर टाइम लागेल मला तर वाटतंय जाऊस तर जाऊस तर तीन तास म्हणल्यावर मला दहा वाजते ना वाजते जाऊस तर. आता सात वाजले इथंच केडगाव मध्येच म्हटल्यावर सहाचा प्रयत्न केला होता निघायचा, पण करेक्ट काय सहाला पर्यंत जाणं झालं नाही, आहे का नाही. त्याच्यामुळे आता काय होतंय काय माहित, लेटच होत नाही काय. टायमिंगला जाऊ तर भारी होईन काम, विषय जबरदस्त होईन. मित्रांनो काय रोड, काय जबरदस्त वातावरण, खतरनाक. असली मजा येऊ राहिली ड्रायव्हिंग करण्यासाठी, खूप खूप मजा येऊ राहिली, खूप म्हणजे जबरदस्त ड्रायव्हिंग करण्याची मजा येऊ राहिली एकदम. श्रीका श्रीमान लिजनच्या भाषेत सांगायचं म्हणलं तर चुम्मेश्वर मजा येऊ राहिली, आहे का नाही, जबरदस्त. बघा ना कसलं वातावरण झालंय चासमध्ये, खतरनाक. नाथखुळा नाथखुळा जळगाव धुळा, खतरनाक झाली काही इथंच ट्रॉफिक जाम. काय झालं काय माहिती राव, गाडी फेल झाली का नाही? हम्म फेल झाला टेम्पो फेल, त्याच्यामुळं जय भगवान. मित्रांनो जी मागून बस येते ना एकदम जबरदस्त खतरनाक अशी जबरदस्त बस आहे ना, तुम्हाला मी दाखवतो बघा. ओलोची पोटातलं पाणी सुद्धा हलत नसेल मित्रांनो या बसमध्ये, ट्रॅव्हल मध्ये असली जबरदस्त. धुपूक धुपूक बघा तिचे टायर कसे करू राहिली, म्हणजे खड्ड्यात आतमधल्या माणसाला काहीच जाणवत नसेल काहीच. काय ग्रीनरी, नुसती ग्रीन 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 डोंगर आहेत ग्रीन. ऊन आलं ऊन मित्रांनो, त्याच्यामुळं कसलं झालंय वातावरण एकदम ब्ल्यू ब्ल्यू ब्ल्यू. आकाश कसं दिसतंय निळं निळं, निळसर आकाश झालंय, निळसर निळसर, आहे का नाही. ऊन झालंय, अजून आठ वाजत आले, अजून सुप्यातच येत, कधी जाणार, उशीर झालाय, दमानी जावं लागतंय त्याच्यामुळं. काय सांगता. असली जबरदस्त मित्रांनो भूक लागलेली ना, आठ वाजत आलेत, नाश्ता केलेला नाही, सकाळी फक्त चहा पिऊन आलोय. पण आता काय असं चांगलं असं ठिकाण सापडा ना, मस्त असं चांगलं ठिकाण पाहून नाश्ता करू. आता काहीतरी वडापाव खाण्याची ही झाली इच्छा, त्याच्यामुळं मस्तपैकी एखादा आता इथं वडापाव पार्सल घेऊ मस्तपैकी. आता समोर आले मार्केट बर का, इथं आता पाहू कुठं चांगले गरम मा गरम एकदम ताजे ताजे वडापाव भेटतात का.
मित्रांनो, आला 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 पाऊस आला, पाऊस आला. समोर आपण चाललोय पुण्याला, पण जबरदस्त पाऊस येण्याची शक्यता आहे, खतरनाक शक्यता. इथं तर आलाय आता बरं का. एक तर आपलं याच्यामधलं पाणी पण संपलंय आणि पाऊस थोडा चाललाय. उगाच हे मारलं राव वायपर आहे का? ट्रॅक्टर हवेत आहेत काय? मला तर अगोदर आहे ना वाटलं ट्रॅक्टरच हवेत आहेत काय रोडच्या वर, पण ते गाडी गाडी क्रॉस होत होती त्याच्या आहे का नाही? काय भाऊ, पुण्यात आलो आणि ट्रॉफिक चालू झाली. मग काय पाऊस पण जबरदस्त येऊ राहिला वाटतं आता पुढं. बघा तुम्हाला कसं धुकं धुकं झालंय, पाऊस आलाय पुण्यात. दोन तीन दिवसापासून तर फुल बातम्यात पुण्यात जोरदार पाऊस. आणि आता इथं आपल्या रिमझिम चालू झाली. आपण जवळजवळ आता शिक्रापूरच्या पुढे आहेत. पावसाची रिमझिम तर चालू झाली, ट्रॉफिक कामावर जाणाऱ्यांची ट्रॉफिक पण चालू झाली. आता जवळजवळ पावणे नऊ वाजत आले, ऑफिस टायमिंग हा झालाय म्हणायचंच चालू. त्याच्यामुळे ट्रॉफिक पण भरपूर आहे. म्हणजे आत्ताशी सुरुवात झाली ट्रॉफिक लागायची आणि पावणे नऊ वाजले. आता एक तासात आपण जातोय का नाही पुण्यात, जायला पाहिजे बरं का. हो आता काय होतंय कसं होतंय. आलो पुण्यात मित्रांनो, पाऊस वाघोलीमध्ये लागला आम्हाला पाऊस, खतरनाक पाऊस लागला, खतरनाक. चांगलाच तडाखा दिसतोय इकडे पावसाचा. आता नऊ वाजत आलेत बरोबर, चांगलाच पावसाचा तडाखा लागलाय पुण्यात. काल बातम्यात होतच म्हणा, तुम्हाला म्हणलं ना अगोदर, काल बातम्यात पुण्यात दाखवत होतो पाऊस फुल म्हणून, आणि तो आहेच चांगला आहे. तरी लोक कामावर चाललेत रेनकोट बिनकोट घालून, आहे की नाही? मजा आहे लोकांची कामावर जायला, पण पावसात कामावर जाते का? मागचे लोक म्हणत असते नगरचेच गँग आहे करा.
कशावरून तुम्ही सांगा बरं कमेंटमध्ये मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून जर कळाला असला तर कशावरून म्हणत असतील नगरचीच गँग दिसते म्हणून, गाडी नगरची दिसते म्हणून, खरं आहे का नाही? कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपलं कळालं असलं तर कमेंट करून सांगा मी कशाच्या बाबतीत म्हणतोय, आहे का नाही? आलो मित्रांनो पुण्यात आणि झाली पुण्याची ट्रॉफिक. जॉबवर जाणारी कशी आहेत बिल्डिंग, आहे का नाही? जॉबवर जाणाऱ्यांची झाली की लगबग चालू. पुण्याचं मो जीवन, मुंबईचं जीवन लयच अवघड मित्रांनो. असा घोडा घ्यायचा आहे बरं का आपल्याला, असा दिसतोय कोपऱ्यात दिसतोय, कमिंग सोन, लवकरच. तुमच्या सगळ्यांचं जर सहाय्य प्रेम राहिलं ना तर लवकरच तसा पांढरा घोडा घेऊ, त्याच्यानंतर ब्लॅक घेऊ, आहे का? पण त्याच्यासाठी तुम्हाला प्रेम ठेवावं लागेल बनवून आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलला सुद्धा. त्यासाठी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा जे नवीन मित्र असतील त्यांनी, आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करत जा, आणि आपला जर व्हिडिओ जर आवडला तर शेअर पण करत जा, बरोबर का नाही? काय भाऊ शिस्तच नाही राहिली भाऊ. काळ्या काचा आहे पोलिसी. होय मित्रांनो, पोलिसच काळ्या काचा करून फिरायला लागले तर आपल्यासारख्यांचं कसं व्हायचं मित्रांनो? सामान्य माणसाचं कसं व्हायचं, बरोबर आहे का नाही? तुम्ही सांगा बरं आता. किती लांब रेड लाईट दाखवू राहिले बघा मित्रांनो, फुल ट्रॉफिक आहे. आताशी ट्रॉफिक मोकळी झाली त्याच्यामुळं काय नाही बरं का, पण येतो बघा मग मॅपवर किती रेड दाखवू राहिले लांब. काय ट्रॉफिक, पावसात ट्रॉफिक.
अजून शेहेचाळीस मिनिटं दाखवतंय, पंधरा किलोमीटर जायचंय माझं डेस्टिनेशन. आपलं डेस्टिनेशन अजून पंधरा किलोमीटर लांब आहे. पंधरा किलोमीटर आपण पंधरा मिनिटात केलं असतं, आपल्या इकडं असतं कवर आहे की नाही. पण इथं पंधरा किलोमीटरला अख्खा पाऊण तास दाखवू राहिले, अर्धा तास एक्स्ट्रा दाखवू राहिले, अर्धा तास एक्स्ट्रा. याच्यामुळं बरं आहे आपलं नगर मित्रांनो, ट्रॉफिक नाही एवढं काय नाही, मस्तपैकी नॉर्मल थोडं शहरी जीवन. म्हणजे नगर म्हणजे म्हणतात ना, नगर म्हणजे खेड, खेड्याचा फक्त थोडा सुधारित भाग असल्यासारखं असं आहे आपलं. म्हणजे नगर म्हणजे म्हणतात ना काही जण इकडे पुण्यातलेच म्हणतात नगर म्हणजे सुधारित खेड. तसे टोमणे नाही म्हणते ते आपल्याला, टोमणं मारतात बरं का. पण हा आमचं खेडं तर खेडं, पण असं तर ट्रॉफिकमध्ये तर थांबावं नाही लागत आम्हाला, आहे की नाही मित्रांनो? खरं आहे का नाही? आपल्या नगरवाल्यांना सिग्नल अख्ख्या या नगर सिटीत एकच सिग्नल आहे चालू, त्याच्यामुळे सिग्नलला आपण फक्त थांबावं, फक्त त्या एकाच सिग्नलला थांबावं लागतं डी एस पी चौक, बाकी कोणत्याच सिग्नलला थांबावं नाही लागत आपल्याला. आणि लोक आपण थांबलो तरी लोक नाही थांबत, त्याच्यामुळे मग लोकांसोबत चालावंच लागत आपल्याला, नाही तर ट्रॉफिक जाम होती. या स्कूटरवाल्याला उजव्या साईडच्या लयच घाई झालेली दिसते, त्याला वाटतं विमानच चालितो काय नव्हतं, असा उडून घेऊन जातो काय मग काय माहिती. त्याला ट्रॉफिक दिसना काय दिसना, एवढं ट्रॉफिक चालली. इथं मोठ्या उड्डाण पुलाचीच गरज आहे मित्रांनो असं वाटतंय. उड्डाण म्हणजे इकडं खराडी बायपासला जाणार एक सेपरेट रोड आणि इकडं पुणे सिटीत जायला एक सेपरेट रोड, म्हणजे टेन्शन नाही राहायचं ट्रॉफिक कव्हर करायला, आहे की नाही. पावसाने पण काय रिमझिम रिमझिम लावली काय ना, असं जास्त यायना आणि काय व्हायना, नुसता बारीक बारीक फवारा मारल्यावनी गोमतार शिपल्यावनी नुसता येतोय थोडा थोडा, आहे का नाही. आपल्या गावरान भाषेत म्हणायचं म्हणजे गोमतार शिपल्यावनी नुसता थोडा थोडा येतोय. असा चांगला रापा रापा आला कधी ये माहिती आहे का, आपण ज्यावेळेस रिटर्न निघतो ना तेव्हा आला पाहिजे, मग नाही तर आपण इकडंच अडकायचो पावसात, इकडे यायचा रस्त्यावर पूर आणि आपण अडकायचो रस्त्याच्या पुरावर, आहे का नाही. त्याच्यामुळे आपण रिटर्न जाताना हे झालं पाहिजे. इथं लोकांना सवय, आपल्याला नाही सवय, त्याच्यामुळे आपल्याला रिटर्न जाताना आला तरी टेन्शन नाही.
चला ए मित्रांनो मित्रांनो चला लवकर, टापाटप टापाटप जाऊन द्या आम्हाला. आम्ही नगरचे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला सेपरेट डिस्काउंट द्या, आम्हाला जाऊ द्या लवकर. टाका नका, टुक्का नका, पिक्का नका. अंगा असे आता कसं बरं, आपण आता ट्रॉफिकच्या बाहेर निघलोय. आता ब्ल्यू लाईन झाली सगळी ट्रॉफिक रेडची, आणि पाऊस पण धमाकेदार दिसतंय का तुम्हाला व्हिडिओ याच्यात? आपण मोबाईल माउंट केलेला आहे कॅमेरा, त्याच्यामुळं आता तुम्हाला अँगल वेगळा येत असेल, हातात नाही आपला कॅमेरा, कारण की एवढ्या ट्रॉफिकमध्ये गाडी चालवायची म्हणल्यावर हातात घेऊन कसं काय चालत आहे की नाही? गाडी पण चालवायची आपल्याला, पोलीस आहेत, नियम कानून कडक आहेत, नियम पाळले पाहिजे. सीट बेल्ट बिलबेल्ट सीट बेल्ट बीट बेल्ट लावून गाडी चालवतोय मी आज, माहिती आहे का? नियम नियम पाळले पाहिजे. तसे मी पाळतो बरं का, शंभर टक्के पाळतो, पण पाळलेच पाहिजे, पण बिन नाही, पाळलेच पाहिजे. बघा मित्रांनो पुढं ट्रॉफिक फुल जाम परत आईला या ट्रॉफिकची कधी यावा का नाही पुण्यात आम्ही नगरवाल्यांनी, नुसतंच ट्रॉफिक नुसतंच ट्रॉफिक, काय खरं आहे या पुण्याचं. निघली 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 ट्रॉफिक निघली, या सिग्नलवरून निघली आणि पुढच्या सिग्नलवर जाऊन थांबली. गणपतीची थीम पहा कसं काय केली, एकदम मंदिरासारखी डिझाईन केली आहे का नाही? कसलं भारी केलंय मंदिर, मंदिर टाईप गणपतीला. तर मित्रांनो आपलं पुण्यातलं काम झालंय. आता जवळजवळ बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेत. काम आपलं लवकर झालंय, त्याच्यामुळं आपण निघालो होतो आता जायला. आता एक काम होतं तसं, पण आता डायरेक्ट जाणार आहे घरी, म्हणजे नगरला. ते कामाचं कॅन्सल करून टाकलं, पण म्हणलं चला जाऊ मग आता डायरेक्ट, कशाला उगं थांबायचं, लवकर जाऊ. लवकरच आलो होतो ना सहा वाजता, त्याच्यामुळं.
आणि इथले ट्रॉफिक रिक्षावाले लई त्रास देतात राव. आता आम्ही कुठं होतो बरं का, मला सिच्यु हे नाही माहिती, पण पुण्यामध्ये आहेत, आपल्या पेठेंच्या आसपासच आहे. एरियाचं नाव मला एवढं एक्झॅक्ट माहीत नाही, पण निघालो होतो आता. सगळ्या ब्रँड न्यूज गाड्या म्हणजे ब्रँडेडच गाड्या दिसतात, B M W B M W. आता मित्रांनो पाव जवळजवळ एक वाजत आली. आपल्याला जायला मॅपमध्ये चारचा टायमिंग दाखवू राहिले, मॅपमध्ये जायला नाही का, चारचा टायमिंग दाखवू राहिले. चार वाजते ना आपल्याला जवळजवळ जाऊस तर नगरमध्ये. तरी आपण प्लॅन कॅन्सल केला. प्लॅन कॅन्सल नसता केला तर मग आपल्याला आठच वाजले असते जाऊस तर. पण तर चला जाऊ चार वाजेपर्यंत, आहे की नाही. मागाशी मेट्रोचा व्हिडिओ घ्यायला पण आपण. तर मित्रांनो शौर्यवाड्याला आलो होतो, जेवण केलंय जबरदस्त, जबरदस्त टेस्ट होती. आता जवळजवळ साडेतीन वाजून गेले असतील, साडेतीन वाजून गेले. नवीनच किया काढली कोणतरी शोरूम. हो बघा इथं आलो होतो, वाघोलीच्या शौर्यवाड्याला आलो होतो. मित्रांनो शौर्यवाड्याला जेवण केलं. श्रावण महिना चालू असल्यामुळं व्हेजच जेवण केलं.
अरे कहना क्या चाहते हो?
तसं पण आपण नॉनव्हेज खात नाही, पण म्हणजे आपण व्हेजिटेरियन आहेत पूर्णपणे. पण आज तर श्रावण चालूच होता, नाही तर तुम्ही म्हणता मागचा व्हिडिओ पाहून नॉनव्हेजच खाल्ला असेल श्रावण महिन्यात, पण तसं नाही आहे. श्रावण असो किंवा नसो, बाराही महिने आपण व्हेजच खातो, त्यात काय वाद नाही. पण म्हणलं चला शौर्यवाडीची व्हेजची टेस्ट कशी आहे पाहून घेऊ. नॉनव्हेज तिथं आपल्याला माहीत नाही, पण व्हेजची स्टेट टेस्ट पण चांगली आहे. भारी विषय आहे शौर्यवाड्याचा, चांगलं वाटेल एकंदरीत. नदीला पूर पहा मित्रांनो, नदीला पूर, फुल पूर आलाय, फुल जबरदस्त. घोड नदी, घोड नदी. मित्रांनो थंबनेलला फोटो घेण्यासाठी थांबलो होतो.
सकाळी गेलो पण थंबनेलला फोटोच नाही घेतला, त्याच्यामुळे थांबलो तो. भारी फोटो आलाय थंबनेलसाठी, जबरदस्त. तो लावू मग आपण थंबनेलला. आलो आता आपल्या सुप्याच्या म्हणजे नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे. दमाने आलो. चारचा अरायवल टायमिंग होता आपला मॅपनुसार नगरमध्ये. आपल्याला यायलाच पाच वाजले. आम्ही घाईमध्ये नाही आलो, दमा दमाने आलो, त्याच्यामुळे बरोबर पाच वाजलेत. पण अजून आत नगर जिल्ह्याच्या बाउंड्रीवर पाच वाजले, अजून तरी एक तास लागेल घरी जायला, म्हणजे सहा वाजणार आहे, दोन तास लेट आहेत आम्ही. कस काय क्लायमेट दिसतंय आता बघा, सगळं ब्ल्यू ब्ल्यू दिसतंय जबरदस्त. पूर्ण इकडे निळं निळं आकाश झालंय. काय भारी दिसू राहिले, काय फ्रेम मध्ये दिसू राहिले जबरदस्त. आणि इथं पाऊस आलाय थोडा थोडा. डोंगर आहे का काय आहे, कसला डोंगर दिसू राहिलाय जबरदस्त. त्याच्यावर टावर एखाद्या चित्रावणी दिसू राहिले की नाही मित्रांनो, कमेंट करून सांगा. आलं मित्रांनो नगर. तर मित्रांनो तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल please like, share and subscribe. Thank you. असंच प्रेम राहा. असं मला वाटतं आता आहे ना एखादं चॅलेंज घ्यावं का ना आपण, शंभर दिवसाचं कंटिन्यू ब्लॉग करायचं, डेली ब्लॉग टाकायचा शा शंभर दिवस. मग ते चॅलेंज घेतल्याने मग फरक पडेल मला असं वाटतं. करू आपण त्याचं नियोजन लवकरच, ते चॅलेंज करूच आता. बघा संदीपला गर्दीचे, श्रावण असला तरी गर्दी म्हणजे फुल गर्दी आहे बघा. तरी अजून साडेपाचच वाजले, जेवणाचा टाइम नाही तरी पण. चला मित्रांनो करू आपण ते चॅलेंज, तुम्हाला मी अपडेट करीनच. धन्यवाद.